नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आहे नागपंचमी.
तर नागपंचमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा
आमच्या सहपरिवाराकडून. तर आज आम्ही बनवलेले आहे चला
पुरणपोळ्या. इकडे पूजा दाखवा, मग दाखवा पोळ्या.
हा, मम्मीने असा मस्त नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे देवाला. मस्त अशी देवा देवाची पूजा केलेली आहे. आणि आता आमच्या घरात छोटासा गृहप्रवेश होणार आहे ना मम्मी? ह्या आहेत मम्मी, तुम्ही मम्मीला बघू शकता. मम्मी हाय करा.
हो, तुम्हाला सर्वांना म्हणजे माझ्याकडून नागपंचमीची हार्दिक हार्दिक सर्वांना वाकचौरे फॅमिलीकडून शुभेच्छा.
अरे वा वा वा, इथं भूमी भजी तळत आहे आणि राजू मामा बाहेर आहेत आणि पिऊ पण बाहेर आहे, दाखवते मी तुम्हाला. आणि इथं राजू मामा आहेत आणि पिवडी आणि मस्त अशी रांगोळी काढलेली आहे.
आणि अशी रांगोळी काढली.
आणि आमचे भाऊजी गेलेले आहेत गाईला आणायला. मी तुम्हाला म्हटलं ना आमच्या घरात छोटासा गृहप्रवेश होणार आहे. अरे मी या कॅमेऱ्यात दिसते.
काढ ना भोजे ते सोडून जात.
मामा बघा किती छान स्माइल देतात.
रांगोळी दाखवली का तू काढलेली?
दाखवली ना बघा, ही अशी मी मस्त अशी रांगोळी काढलेली आहे.
सकाळी सगळं धुवून घेतलं पोरींनी छानपैकी, तोपर्यंत मी बाजारात गेले होते आणि बाजारात जायला तर खूप उशीर लागत असतो, उशीर होतच असतो, बरोबर की नाही?
हम्म, खूप दिवसांनी आज व्लॉग काढतोय आम्ही ना मम्मी.
हा, तिघी जणी खूप दिवसानंतर, म्हणजे पाच सहा महिने झाले असं ना आम्ही व्हिडिओ काढली नव्हती तिघींनी.
आली. हा,
तर आज तिघी पण संघ आहे. तर संदीप गेलाय आपला काहीतरी आणण्यासाठी.
मी सांगितलं, म्हणलं आमच्या घरात आता छोटासा गृहप्रवेश होणार आहे.
सांगितलं का? हा, गृहप्रवेश होणार आहे.
आलेले आहे छोटीशी गाई, तुम्ही बघू शकता.
अरे वा वा,
अरे वा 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 वा, किती छान आहे, तुम्ही बघा.
पाणी पण
घेतलंय मी बघा, घेतलंय मम्मी. हा तेच घेतलंय.
हो व्हिडिओ
हे बघा मामा, धरा कॅमेरा पकडा दोन मिनिटं.
वडून नाही आणायची. थांब थांब, वडून हिला घे, हिलाच घरात घे.
तिथंच मम्मी हे करा.
हा
मी ती तिकडे नाही येणार बरं का, मी पहिल्यांदा काय धरली.
हा थांब ना बाळा, वडून नाही आणायची.
भाऊजी घाबरतात आहे.
थोडं साईडला बाई,
ये पिऊ, तुझं काय चाललं? तुम्ही बघू शकता मस्त असता.
केलं आम्ही केव्हाच.
पाय धुवायचे गाय, थांब ना,
थांब थांब थांब.
कपाळाला थोडं पाणी लावा मम्मी.
एक घसरून चालले तिला.
धर ना भूमी. हम्म,
चांगली गाय मारत नाही ती.
छोटी आहे ना म्हणून मारत नाही.
हा मार.
छोटी
मारते सांगून नाही मारणार ती.
ही बघा स्वरा, स्वरा स्वराला तुम्ही बघितला असताना हा ड्रेस घेतला होता, आज तिने घातलेला आहे. तुम्ही कमेंट्स मध्ये सांगा कशी दिसते स्वरा.
स्वराची बेबी बघ.
असं
असं टाकलं बर का.
ही आहे.
हा अरे वा वा वा, चला
चल चल.
चल.
चल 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 चल.
हा जा बरं मागून थोडा धक्का.
धक्का नाही, येईन ना ती, ती येईन.
धक्का ती येईल ना मनाने.
थांब स्वरा, थांबा मामा, येईन ती,
ती डायरेक्ट पुढच्या वर्षी येईल मग अशी करून.
थांबा मग. चल चल.
ए गाई चल,
चल
थांब पिऊ.
थोडं चपातीचा तुकडा आणा ना, बरोबर येईन वरती.
चला.
ती वरतीच येईल ना.
हवा ती वरती नाही आला, तिला चपातीचा तुकडा द्या थोडा.
थांबा
ही बघा
बरोबर आहे, स्वरा हुशार आहे.
थांब
स्वरा खूप हुशार आहे.
त्या मामाला नाही जमत चपाती
घे तिला.
स्वरा तुझं नाव सांग.
तुला जमतं.
सोरा संदीप मांडे.
हम्म, हिच्या पण पप्पांचं नाव संदीप आहे.
पुढून दाखल हे आहे ना.
स्वरा ड्रेस आवडला का तुला? ड्रेस आवडले ना?
हो.
आ तू सकाळी मेकअप छान केला होतास.
हो. ही लिस्टी ही लिस्टी.
आणि झोका बा खेळली का? वरती बोलव भूमी आणि दे, तर डायरेक्ट नको देऊ. हा बोलो वरती,
चल चल
वरती आण आण आण.
चला पुढे.
अगं कशाला दिलं येडी?
आली ना पण ती वरती.
आले आले आले.
ये
चल या.
चल या, चल
तू चाल ना पुढं पुढं, ती येईल.
असं मस्त ऑप्शन होते.
चल चल चल.
चपातीचा तुकडा आणा मॅडम.
ती भूमी पाहिली की किती हुशार आहे.
पुढे भूमी दे ग बाई.
वहिनी नीट धरा ना फोन, हे वहिनी आहे ना कॅमेरा नीट नाही करत.
तुम्ही दिसताय, तुम्ही दिसताय.
वरती धरा, वरती धरा.
इथं येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. हा चल.
मध्ये चल.
हम्म.
हा बस बस बस.
गाई खूप हुशार आहे. चपाती दाखवल्यावर आधी ती.
थांब. ही आमची पिऊ तर एवढी एवढीशीच आहे, तिथे एक रड्ड्याची नाही आहे, पण बघितलं किती भुकती.
पिऊ, गाई ताई आली, शांत बस.
कोण आले? गाई ताई.
काय आली आपली पिऊ.
फुल टाकू ना.
ठेवा ना, खाऊन घेईन ती फूल.
आणि आता
या चल
ए ही
चल
या.
पिऊनीला वैताग दिलाय.
घे चपाती आता बाबा.
चल येईल ती, येईल ती आता. चला.
हा येईल.
अरे वा वा वा, गाय आली माझी.
अरे वा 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 वा. आता चपातीचा तुकडा न दाखवता आलेले आहे.
हा निवत घे ग गाईचा.
चला इकडं आणा भाऊजी.
इकडं आणले.
चल चल
हा
चल.
जा मम्मी.
आता बारीक कुत्रे ते काही नाही करणार. चल
फिरून आण इकडं. खाऊ घालायचं.
चल चल. आ
चल
शी,
आली बाई.
हो.
आमची आई. हा.
ए अरे वा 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 वा.
चाल या.
घे वळून. दरवाजा उघडायचा ना तू तिकडला.
नाही, तिकडचा दरवाजा उघडा. बघा, कॅमेराचा हात तुला पा पा हुशार पा.
अ, कुठे कॅमेरा?
हा
चला गाईताई चला, रिटर्न
हा चला या.
इकडून वळून आणायला लागेल.
रिवर्स.
हा जा.
चल
ए पाय.
आता वर ये का?
तुम्ही बघू शकता.
या या. चल चल चल
चला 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 चला.
गाय आली आपल्या घरात.
ये घरी चल.
अरे वा वा.
हो
सारा मम्मी
हा
मामी, मामी मी तोंड
धर
ओ
बघा कशा करते.
धर
स्टॉप स्टॉप स्टॉप.
हो
खावा
धर.
हो मामी, मी तोंड बघा कशी करते.
खाऊ खावा.
हम्म.
घ्या अजून.
धर ग भूमी, पाया पडू दे.
चल घ्या, पाया पडून घ्या.
पाया पडून घे.
पाय तो घ्या. अरे ब्लॉगर नाही आमच्या घरातले, ब्लॉगर कोणीच ब्लॉगर नाही. याला अजून किती चार वर्ष झाले कॅमेरा धरता येत नाही यांना, दोन वर्ष
हा हा राहू दे.
चुकून.
झाले कॅमेरा धरता येत नाही. ओ
आता काय चुकलं असेल तर माफ करा.
एक इकून हात करायचं, इकून नाही हात करायचं.
पाया पड वहिनी.
एक इकून हात करायचं, एक इकून.
ओ
जरा मला पाय पडू द्या.
तिला पाया पडायला. घेतो जोर राहिलं.
आता तुम्हाला नाही पाय पडायचं का?
आपण तीन होते ना.
पडले मी पाया.
पडले का पाय?
पडले.
आता बाहेर घ्यायची तिला.
हा
पाया पड संदीप. मी धरते.
धर सर,
जरा मी धर.
मला पण पडायचा पाया.
धर भूमी.
कोणाला लागलं?
पाया पड भूमी सोरा.
मग
ते थोडी जाणार आहे.
जर सोला सोरा
स्वर.
धर. पाया पड गाईच्या.
आणि डोकं लावून
काय नाव आहे तुझ्या गाईचं?
तुझं गाईचं नाव काय?
थांबा.
हंबा.
हा
स्वराची गाई आहे बर का.
हा, स्वराची गाई आहे.
चला.
चला.
ए,
नागपंचमीच्या दिवशी मित्रांनो, तशी आम्हाला पहिल्यापासूनच गाय आणायची होती आतमध्ये घरात
हा
शुभ मुहूर्तावर आणली आम्ही.
शुभमुहूर्तावर. हा
अजून खाऊ घाल तिला.
फुलं नको तोडू.
अजून खाऊ घालू मी.
धर ग. बाहेर ठेवली.
हा.
चल.
ए
हिला भांडायचंय त्या गाईसोबत बिचारी.
सगळंच भांडायचं.
हा,
चला.
चला चला.
तिला तिला तुमच्या घरामध्ये थांबायचं.
ती येईन ती येईन.
येईन, तिला वडू नको.
तू पुढं चालत राहता.
हा.
अरे पुढं चालत तू बरोबर इथे मागं जाईन तू पुढं.
हे तर किती वरड जाईन तो पुढं.
आता चा- गाई चाललेली आहे तिच्या तिच्या घरी.
हळूहळू तिथं सटकन.
चल या या हळूहळू चल.
असे सगळे आहेत.
हेच नाही, ह्यांचे हेच नाही.
हा.
तर आमची गोमाताची पूजा झालेली आहे. तर कशी झाली पूजा ते पण सांगा, आहे की नाही?
आणि माझे हे, अरे कॅमेरा जजमेंट नाही जमत. अं, आमचे हे गा केटीएमचं शॉकअप गेले ना, ते ते शॉकअप बसवायला गेलेले आहेत.
हम्म.
तर अशा तऱ्हेने हा आमचा छोटासा व्लॉग आणि आमची पूजा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा
करा, चॅनलला सबस्क्राईब करा,
बेल आयकॉन दाबायला अजिबात
आणि बेल आयकन क्लिक करायला अजिबात विसरू नका.
अजिबात विसरू नका.
विसरू नका.
चला बाय.
बाय.
बाय.